अंबाजोगाई नगर परिषद प्रशासन शहरातील पिण्याच्या पाण्याचा पाणीपुरवठा वितरणासंदर्भात गंभीर होणार आहे की नाही हा सवाल का केला जात आहे माहीत आहे? शहरातील झारे गल्ली, दमगानपुरा, खतीब गल्ली, बिलाल नगर, धनगर गल्ली, ईदगाह परिसरातील नगर परिषदेच्या नळाला पाणी किती शुद्ध येत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. अंबाजोगाई शहरातील जनतेच्या समस्या आम्हीच सोडू सोडू शकतो असा दावा करणारे राजकीय नेत्यांना नालीतील घाण पाणी मिश घाण मिश्रित पाणीपुरवठा होतो आहे हे दिसत नाही का? असाच पाणीपुरवठा तुम्ही राहत असलेल्या भागात नगर परिषद पाणी नगर परिषदेने पाणीपुरवठा केला तर तुम्ही असेच गप्प बसणार आहात का, असाही सवाल जनता करत आहे. नगर परिषदेच्या निवडणुका लांबणीवर पडल्याने इच्छुक नगरसेवक व नगराध्यक्ष यांनाही जनतेच्या समस्या दिसनाशा झाल्याचे दिसते. मात्र या भागातील जुबेर पठाण व हुसेन शहा यांनी या प्रश्नी नगर परिषदेच्या सी ओ यांना निवेदन देऊन स्वच्छ पाण्याचा पुरवठा करण्यासाठी मागणी केली आहे. दोघांनी पठाण मांडवा रोडवर असणाऱ्या फिल्टर व कारखान्यावरील फिल्टरवरून पाण्याचे नमुने आणलेत. त्या कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे, आम्ही स्वच्छ पाणी पुरवठा करत आहोत, मग घाण पाणी मिश्रित नळाला पाण्याचा पुरवठा कसा होतो? अंबाजोगाई नगर परिषदेच्या सीओना शहरातील नागरिकांचे आरोग्य घाण पाण्यामुळे धोक्यात येऊ नये असे वाटत असेल तर त्यांनी प्रथम नगर परिषदेला दुरुस्तीच्या नावाखाली महिन्याकाठी लाखो रुपयाला गंडवणारे कंत्राटदारांना बदल केला तरच सुधारणा शक्य आहे, अन्यथा एखाद्या नागरिकांचा बळी जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. जीवितहानी होण्याआधी नगर परिषद प्रशासन सुधारणा करून निर्णय घेते की पुन्हा डोळेझाक करते हे पाहावे लागेल.
आज हमने नगर परिषद अंबाजोगाई सी ओ मैडम को निवेदन दिए कि शहर के अंदर दूषित पानी, खराब पानी आ रहा है. हमने निवेदन देने के बाद है तो सी ओ मैडम ने हमें हमारा निवेदन स्वीकार करे और उसके बाद हम कारखाना फिल्टर और मांडव रोड पानी का फिल्टर, ये दोनों फिल्टर के हमने है तो बॉटल है तो भर के लिए है पानी के. यहाँ के कर्मचारी का ऐसा बोलना है कि ये पानी है तो सौ फीसदी शुद्ध पानी है ओटी इसकी हंड्रेड परसेंट है, मगर हमने ये दोनों बॉटल यहाँ के, ये भी फिल्टर के और वो मांडा रोड के फिल्टर के लिए है और इसको है तो हमें तो क्वालिटी कंट्रोल इसको लैब को भेज के इसका पानी चेक करने वाले हैं। अब इन्हों यहाँ पर तो बोल रहे हैं शुद्ध पानी है, मगर शहर के अंदर एकदम गंदा पानी हर नल को आ रहा है। इसके अंदर खतीब गली, झारे गली, धनगर गली, गमगानपुरा, बिलाल नगर, ईदगाह, ये ऐसे कई परिसर के अंदर एकदम गंदा पानी आ रहा है और आरोग्य के साथ खिलवाड़ हो रहा है। हमारी सी ओ मैडम से, नगर परिषद से इतनी गुजारिश है कि शहर को है तो शुद्ध और सुंदर पानी अच्छा दीजिए।